श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहून तुम्हाला लक्षात आलेच असेल की आजचा हा व्हिडिओ आहे आपल्या सूर्यनारायण देवतांविषयी. म्हणजेच अमावस्या ही काल झालेली आहे व उद्यापासून म्हणजेच उद्या पौष महिन्यातील पहिला रविवार आहे व पौष महिन्यामध्ये सर्वच जण अगदी भक्तिभावनेने व मनापासून सूर्यदेवतेची पूजा अर्चना आराधना करत असतात. सूर्य देवतांचे महत्त्व हे पौष महिन्यामध्ये अधिक वाढते, कारण पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित आहे असे म्हणतात. तर पौष महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवतेची मनापासून पूजा अर्चनाही करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पौष महिन्यामध्ये सूर्यनारायण देवतेचे जे रविवारचे व्रत केले जाते त्या व्रताबद्दल. तर पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी आपण सूर्यनारायणाची पूजा करत असतो. या पूजेमध्ये आपल्याला अगदी काही मोठी मांडणी किंवा काही मोठे नियम नाही आहेत. सगळ्यात साधी सोपी अशी ही पूजा असते. तर या पूजेमध्ये आपल्याला सूर्यनारायणाची प्रतिकृती म्हणून पाटावर किंवा चौरंगावर रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिकृती काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर आदित्य रानुबाईची देखील प्रतिकृती आपल्याला रांगोळीने काढून घ्यायची आहे. तर आदित्य म्हणजे सूर्यदेव व रानुबाई ही त्यांच्या पत्नी असतात असे म्हणले जाते. तर आपल्याला दर रविवारी सकाळी लवकर उठून स्नान करून देवघरातील देवपूजा करून व जेथे सूर्यदेवतांचा प्रकाश तुमच्या घरामध्ये येतो, छतावर किंवा घरामध्ये जिथे कुठे तुमच्या सूर्यकिरण पडतात त्या ठिकाणी तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. तर ही पूजा मांडणी करत असताना तुम्हाला सर्वप्रथम पाट किंवा चौरंग ज्यावर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर त्याला कपड्याने कोरडे करायचे आहे व त्याच्यावर तुम्हाला रांगोळीने सूर्यनारायण व आदित्य रानुबाई यांची प्रतिकृती रेखाटायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सूर्यनारायण हे रांगोळीने त्या पाटावर किंवा चौरंगावर काढू शकता व त्यानंतर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. पूजेसाठी तुम्हाला कापसाचे वस्त्र, त्यानंतर पिवळी फुले, अगरबत्ती, धूप, हळदी कुंकू, अक्षदा व जे काही आपल्या शेतामध्ये जे काही बोरं, गाजर, जांब अशा प्रकारचे जे फळं असतात त्या फळांची आवश्यकता असते. तर ही पूजा मांडणी करत असताना तुम्हाला सर्वप्रथम रांगोळीने सूर्यनारायण देवता व रानुबाई यांची प्रतिकृती काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. त्यानंतर त्याला कापसाने बनवलेले वस्त्र, त्यानंतर सर्व प्रकारची फळे म्हणजेच गाजर, बोर, जांब जी काही फळे या ऋतूमध्ये असतात ती फळे तुम्हाला देवासमोर ठेवायची आहे. त्यानंतर प्रसाद म्हणून तुम्हाला दूध व साखर हे सूर्यनारायण देवतेला दाखवायचे आहे. तसेच पौष महिन्यामध्ये तिळगुळाचे खूप महत्त्व असते, त्यामुळे तुम्हाला पौष महिन्यातल्या रविवारच्या व्रतामध्ये तिळगुळाचा नैवेद्य सूर्यनारायण देवतेला आवर्जून दाखवायचा आहे.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा उपवास तुम्हाला सूर्यास्ताच्या आधीच सोडायचा आहे. म्हणजे सूर्य उदय होतो पूर्व दिशेला, तर पूर्व दिशेलाच तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे व हा उपवास सोडताना तुम्हाला सूर्यास्ताच्या पूर्वीच हा उपवास सोडायचा आहे. सूर्यास्त झाल्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा नाही. तर या उपवासामध्ये तुम्ही फलाहार करू शकता. काही काही भागामध्ये मीठ देखील सेवन केले जाते, तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा भगर असं काहीही खाऊ शकता. त्याचबरोबर जर नसेल तुम्हाला, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा उपवास नुसता फलाहार व दूध पिऊन देखील करू शकता. सूर्यनारायण देवता पौष महिन्यामध्ये हा सर्वांवर प्रसन्न होत असतो, कारण पौष महिना हा सूर्यनारायण देवतेला समर्पित आहे. तसेच या महिन्यामध्ये जर आपण सूर्यदेवतेला रोज सकाळी पाणी अर्पण केले, म्हणजे जल अर्पण केले व त्यांची मनोभावनेने पूजा केली, हळदी कुंकुम अक्षता वाहिली, तर सूर्यनारायणाची कृपा ही आपल्यावर कायम राहते असे म्हणले जाते. तर या पौष महिन्यामध्ये जेवढी होईल तेवढी आपल्याकडून आपण सूर्यनारायण देवतेची पूजाही करायला हवी. आणि आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सूर्यनारायणच्या व्रताविषयी व्यवस्थित माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून की तुम्हाला अशाच सणासुदीबद्दल व विशेष सणांबद्दल किंवा विशेष पूजेबद्दल माहितीही मिळत राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.